जल्लोष जल्लोष.
बघा, वाढदिवस प्रमुख असा मॉर्निंग वॉकरचे आधार स्तंभ असणारे श्री विलास खानविलकर यांचा एकाहत्तरावा वाढदिवस आहे, सेव्हन्टी वन. खरं तर ऍक्च्युली तो सतरावा पाहिजे, तो चुकून एकाहत्तर झालेला आहे. नाही नाही सतरा ना, एकाहत्तर, सेव्हन्टी वन, तो आकडे इकडे तिकडे झालेले आहेत. ऍक्च्युली सतरावा वाढदिवस आज आहे त्यांचा. आणि हा जरा त्यांना त्यांची जी जन्मपत्रिका आहे ती चुकून अगोदरच काढले, ती आता यांना सतरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आज सतरावा त्यांचा वाढदिवस आहे आणि खरंच असा सतरावा नेहमीचाच राहो. हा विषय गंभीर आहे. <laughs> नंतर विचारू. आणि मला वाटतं सगळ्यांना माहिती पण आहे ते असे चिरतरुण का आहेत. तर असे आपले लाडके विलास खानविलकर यांचा वाढदिवस. एक माहिती दिली मला की ते मुंबईमध्ये असं स्थायिक होते आणि मला वाटतं अडोतीस वर्ष त्यांनी दोन वेगवेगळ्या कंपनीमध्ये सर्व्हिस केली. नाईन्टीन एटी थ्री मध्ये ते डोंबिवलीत आले, म्हणजे माझ्या जन्माच्या पाच वर्षानंतर ते डोंबिवलीत आले. तेव्हापासून डोंबिवली स्थायिक आहेत. आणि वैशाली खानविलकर त्यांच्या मिसेस, त्यांनी त्यांना साथ दिली आणि आज त्यांच्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा तो तिकडे सर्व्हिस करतो आणि मुलगी पुण्याला ना पुण्याला असते असं त्यांचा. आणि नातू तिकडे पाठीमागे पाळण्यावर झुलतोय, म्हणजे तो आजोबांचा बर्थडे कसा होतो हे बघण्यासाठी आज इथे आलेला आहे. तर असे खानविलकर साहेब समारंभाला म्हणा एक शोभा येते आणि नेहमीच त्यांचा सहभाग तसाच असतो. म्हणजे चंचल, मिश्किल, खट्याळ, मस्करी करणारे एक आनंदी व्यक्तिमत्व त्यांचं आहे. नेहमीच मॉर्निंग वॉकर ग्रुपसाठी वेगवेगळ्या पद्धतीने ते मदत करत. मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे श्री विलास खानविलकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो, असाच दिवसेंदिवस त्यांचं वय कमी हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी आता
खानविलकर साहेब, आपणास वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. उपयोगी पडो. खूप तुम्हाला आयुष्यात ज्या काही छोट्या मोठ्या सगळ्यांना असतातच. कुटुंबाची परिस्थिती सांगितली, थोडं म्हणजे माणूस दिसतो तसं नसतं, आपण सर्वसाधारण समजतो आहे, पण इतकं चांगलं स्टँडचं आपल्यासाठी तो वेळ देतोय, काढतोय, ही आपली मोठी आपल्याला मोठं करतोय, भावना खूप मोठी आहे. खानविलकर साहेब, आपल्याला उदंड आयुष्य लाभू द्या ही पुन्हा एकदा मागणी करून धन्यवाद.
नाही, हे दोनच शब्द जे ऐकावं लागतं ना, म्हणून असं वाटतं कधी कधी बोलायचं की नाही बोलायचं. तर हा विलास खानविलकर सर, तुम्हाला मॉर्निंग वॉकर्स ग्रुपतर्फे आणि आमच्याही तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं म्हणतात की बाळाचे पाय पायऱ्यात दिसतात, काय विचार करून तुमचं नाव विलास ठेवलं काय ह्याची मला खरोखर कौतुक वाटतं बरं का. नाही खरंच, म्हणजे जसं नाव अक्षरशः तसं नेचर, अक्षरशः तसंच नेचर. आणि त्यांच्या स्वभावाबद्दल जसं आता म्हणाले, उगीच आपण बोलणं म्हणजे तो तो पसारा होईल विनाकारण, तो पसारा काही आता करायचा नाहीये. पण तुमचं एक टोपण नाव मला असं वाटतं की असं ठेवायला हरकत नव्हतं, मै हुना. कोणत्याही गोष्टी करता खानविलकर सरांनी नाही म्हटलं आणि नकार दिला असं किमान इतक्या वर्षात मी तरी बघितलेलं नाही. आणि काहीही सांगा, काही तेवढं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना. हा जो स्वभाव आहे, जसं आता देसले सरांनी सांगितलं तो प्रसंग मी पण असं अनेकदा बघतो, म्हणजे वाईट नका वाटू देऊ, मी त्याच्यातला एक आहे, मला वागता येत नाही माझ्या तब्येतीमुळे, पण समजा इथे जर का कधी झाडू वगैरे मारायचं असेल किंवा साफ करायचं असेल, असे अनेक जण आहे, आपण असे उभे राहतो बघतो, पण खानविलकर सर मात्र तिकडनं कुठून तरी एखादं झाडाचं पान आणतात आणि सुरुवात करून टाकतात. हे जे हे जे गुण आहेत हे शिकवून येत नाही, हे मुळात असावे लागतात. आणि मी खरंच सांगतो, आमचं वय आज जरी सदुसष्ट जरी असलं तरी खानविलकर सरांकडनं मी वारंवार जेव्हा जेव्हा ते भेटतात तेव्हा तेव्हा कोणती ना कोणती एक गोष्ट मात्र निश्चित शिकत असतो. तर अशा विलास खानविलकर सरांना पुनश्च एक वार, मला दोन शब्दात थांबता येत नाही, पण तरी सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
झालेलं आहे. पण मला एक त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते सुरुवात जशी करतात तशी शेवटपर्यंत ते मदत करत असतात. हे जरा तुम्ही सर्वांनी आवर्जून कोणीच सांगितलं नाही. जशी सुरुवात करतात तसे शेवट पण ते करतात. त्यांचा तो एक गुण विशिष्ट आहे, वैशिष्ट्य.
आणि अष्टपैलू असं व्यक्तित्व असलेलं, विलास असं नाव सार्थक करणारे आणि त्याचबरोबर समाजोपयोगी कामामध्ये स्वतःला झोकून देणारं असं हे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलंय. आपला ग्रुप हा खरोखरीच भाग्यवान आहे असं मी समजते. आणि वेळप्रसंगी अत्यंत सुंदर नृत्य सादर करणारे आपल्या ग्रुपचा ही अभिमानास्पद गोष्ट आहे. कोणतंही काम कमी दर्जाचं नाही हे वारंवार स्वतःच्या उदाहरणातून दाखवणारे आपले विलास खानविलकर सर यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. कारण त्या सुद्धा आपल्या गेट टुगेदरला वगैरे खूप त्यांनी मदत केली बघतो त्याच्यासाठी. अं, आता मी विनंती करेन.
कारण का बघा आता कसा असेल. विकसित सगुण पवित्र तीर्थ, विकसित सगुण पवित्र तीर्थ मॉर्निंग वॉकर ग्रुपला केले पवित्र सार्थ, मॉर्निंग मॉर्निंग वॉकरला केले पवित्र सार्थ. वारसा जपला जुना तरी, वारसा जपला जुना तरी नव उदयात उत्साह तरतरी, वारसा जपला जुना तरी नव उदयात उत्साह तरतरी. लाडका सर्वांचा झाला, गोड गोडवाणीत सर्व गुंतवा जमला, गोडवाणीत सर्व गुंतवा जमला. सहज सुलभ अभिनय सारा, सहज सुलभ अभिनय सारा. अहो ही तर आमची अप्सरा, अहो ही तर आमची अप्सरा. खानीत खानीत कशाला शोधू मी, खानीत कशाला शोधू मी, हा भूचर भूचरावरच सापडला हिरा. त्यांना माझा मुद्रा, त्यांना माझा मुद्रा. शब्द चम शब्द चमकून कोंदन प्रकाश चंद्रिका प्रकाशता, बहुडंगात रंगता ना देहभान विसरे वक्ता अभिनेता. हा वक्ता आणि अभिनेता आहे. अमोल शब्द सुगंधित करी मना, शांत शांत अंतकरणात वा वाढ होई समाधाना. नकळत सेवा साऱ्यांची सदा, नकळत सेवा साऱ्यांची सदा, विसरे स्वतःची बाधा, स्वत्वाची बाधा, विसरे स्वत्वाची बाधा. अगोदर तुम्ही विषय सांगा, अगोदर तुम्ही विषय सांगा. निवारण मी करेन सर्व घेऊन सभा, सारेच आम्ही राहू मिसळून सदान कदा. सत्कर्मी उपयोगी सत्य तेच वदे. हा काय करे, सत्कर्मी उपयोगी सत्य तेच वदे, त्यांना माझा हात जोडून वंदे वंदे वंदे.
नमस्कार. पप्पा हे विलास खानविलकर एक वेगळाच ब्रँड आहे तो. म्हणजे काहीतरी आहे आणि खूप खूप हेल्पफुल आहे ते. अगदी म्हणजे एक सेल्फिशनेस काय आहे काय त्यांना माहितीच नाही आहे. त्यांना म्हणजे आम्ही चिडतो, ते कधी कधी दिवसभर फोनवर असतात, काय किती बोलतात, पण त्यांचे विषयच वेगळे आहेत. पण त्याच्यात एक आहे ना की म्हणजे स्वार्थीपणा नाही. त्यांना कोणी कॉल केला, काही विचारलं ना, म्हणजे ते केल्याशिवाय त्यांना राहतच नाही. त्यांनी मला असं सून म्हणून कधीच नाही म्हटलं, म्हणजे मुलगी, नेहमी मुलगी. मी म्हणजे माझे नणंद, मला असं म्हणजे काही तरी डिफरन्स नाही, काही नाही. पण त्यांना तुम्ही काही सांगितलं ना, ते म्हणजे अगदी त्यांच्याकडून नाही पण याला त्याला फोन लावतील, पण जिकडे पॉसिबिलिटी असेल तेवढे ते चेक करणार, म्हणजे होतंय नाही होतंय, पण कोणाला नाही बोलणार नाही, त्यांना हे माहितीच नाही नाही बोलणार. म्हणजे माझ्यासाठी एक म्हणजे म्हणजे असं विलास खानविलकर परत होणे नाही मी तरी म्हणेन, कारण आजच्या जगात असे खूप क- कमी पर्सनॅलिटी बघायला मिळतात. आहेत, खूप मस्त आहेत आणि I am very lucky to have him as my father in law.
वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा आणि उदंड आयुष्य.
धन्यवाद राजन. आपण सगळ्यांनी माझ्या स्वभावाबद्दल, वागणुकीबद्दल जे काय सांगितलं ते तुमच्या <clears throat> नजरेत आलंय म्हणून तुम्ही सांगितलं. त्याच्यात मला कुठलीही गोष्ट कुठली खोटी वाटली नाही, कारण मी जो आहे आहे तसाच आहे. आणि यासाठी माझ्या माझ्या वडिलांची पूर्वपुण्य आहे, त्याच्यासाठी दुसरा कोण येतोय आपल्या मदतीला हे बघणं नाही. जेवढं स्वतःला झेपतंय तेवढं करायचं, तो गुण मी उचललाय. त्याच्यामुळे मला आणि विशेषतः कधी कधी माझी बायको आता सून आली आहे, मुलगा पण <clears throat> येईल किंवा त्याला नाराज करणं हे मला शक्य नाही. भले मी माझं स्वतःचं काम बाजूला ठेवेन पण त्याचं काम पहिलं करेन. आजही आजही मी त्याच पद्धतीने वागतोय. आणि जे आता तुम्ही मगाशी म्हणालात की एकाहत्तर नाही हो सत्तर सतरा वर्षाचे वाटतात, त्याला सर्वस्वी सगळं श्रेय माझ्या पत्नीला.
छान छान.
तिने तिने मला जी काही साथ दिली आहे त्यामुळे मी आज ह्या जमिनीवरती उभा आहे. ही अशी परिस्थिती आहे. माझे फार वाईट दिवस होते, त्याच्यातून तिने मला सावरलं म्हणून तिला भरून आलं, म्हणून तिला काही जास्त बोलावं असं वाटलं नाही. असो, माझी मुलगी माझी मुलगी ही उत्कृष्ट डान्सर आणि कोरिओग्राफर. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, एकापेक्षा एक सचिन पिळगावकरांचं एकापेक्षा एक हा दुसरा सत्र जे होतं त्या दुसऱ्या सत्रामध्ये ती एका कंटेस्टंटची कोरिओग्राफर होती आणि ती कंटेस्टंट आपल्या वेस्टची आहे, केतकी पालव नावाची.
बरोबर. वाव वाव. अच्छा
ती आता टीव्ही सिरियल वरती पण आहे. तिला दुसरा प्राइज मिळालं आणि त्या देवेंद्र टेमच्या मुलाला काहीतरी पहिला प्राइज मिळाला.
अच्छा.
त्यावेळेला पण भरपूर म्हणजे जसं राजकारणात पाय खेचण्याचा प्रकार आहे तसं त्या इंडस्ट्रीमध्ये पण आहे. ही कॅपेबल असून सुद्धा नाही मिळालं. म्हटलं जाऊ दे, तुझं नाव तरी झालं ना. आणि स्वामिनी आणि समीक्षा नावाने दोघींनी तो प्रोग्राम सगळा मॅनेज केला होता. आणि माझ्या पत्नीची इच्छा होती डान्स क्षेत्रात उतरायची, पण काही अचानक काहीतरी घटना घडल्या आणि तिचं तारुण्यात लग्न झालं. मला वाटतं अठराव्या वर्षी तिचं लग्न झालं त्याच्यामुळे तिच्या सगळ्या त्या इच्छा राहिल्या. म्हणून तिने ठरवलं जेव्हा मला मुलगी होईल ते मी सगळं पूर्ण करेन. आणि त्याप्रमाणे मुलीला सगळ्या ठिकाणी ती घेऊन जायची. त्याच्यामुळे ती तेवढी हुशार झाली. म्हणजे तिने दोन परदेश दौरे पण केले. पूर्वीचे बुगी उगी वगैरे याच्यामध्ये भरपूर प्रसिद्ध झाली. त्या योगेश पाटकर नावाच्या एका कोरिओग्राफर बरोबर ती ग्रुपमध्ये होती. त्या क्लास पहिली क्लासला शिकायला जायची, त्याच्यानंतर ती शिक्षिका झाली तिथे. तसाच माझा जावई पण तसाच आहे. असो, तर असं छोटंसं माझं कुटुंब ही अशी माहिती मी तुम्हाला सांगितली. आणि हा जो मला ग्रुप मिळाला ही माझी शक्ती आहे, ज्याला शक्तिस्थान म्हणतात तसं हे शक्तिस्थान आहे माझं तरी. म्हणजे मी तरी मानतो आहे. राजांनी काही छोट्याशा काही गोष्टी सांगितल्या काही लोकांच्या स्वभावाबद्दल, पण हे अशा आपण राजन निग्लेक्ट करायचे असतात. आपलं ध्येय आपण पूर्ण म्हणजे पूर्णच करायचं. समोरचा कोण येतो आहे, दुसरा कुठून तरी मदत करेल ह्याची अपेक्षा अपेक्षा माणसाने केली की ती अपेक्षा नेहमी भंग पावते. हे आजच्या युगात बघा, आपल्याला वाटतं अरे मी करतोय माझ्यासारखं, आता मला पण कधीतरी वाटतं मनात सत्तर वर्षाचा मी माणूस काम करतोय पण चाळीस वर्षाचा माणूस उठत नाहीये, हे वाटतं मला, पण मी नाही बोलून दाखवत. मला करायचं ना करायचं, कारण हे माझं सामाजिक कार्य आहे आणि माझा ग्रुप म्हणजे हे माझं कुटुंब आहे. आणि हे सगळ्यांनीच आपण जाणलेलं आहे की आपल्या ग्रुपमुळे कित्येक लोकांच्या म्हणजे प्रकृती म्हणा, काही घरगुती पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. एवढी ताकद आपल्या या ग्रुपमध्ये आहे. त्या ईश्वराची अशीच कृपादृष्टी आपल्या ग्रुपवरती राहो आणि आपला ग्रुप सदैव हसत खेळत राहो आणि सगळ्यांना मदत करण्यामध्ये आपला ग्रुप सदैव वरचढ व्हावा. आता ते एकतीस तारखेचा पण त्यांनी सांगितलंय. आता त्या तिथल्या ते जे मालक वर्ग आहेत त्यांनी, कारण मी तिथे जास्त वेळ जातो म्हणून त्यांनी मला विनंती केली होती, त्याप्रमाणे मी नेहमीप्रमाणे पहिला राजांच्या कानावर घातलं, म्हटलं असं असं आहे, आपल्याला जायचं आहे. मग त्याप्रमाणे एकतीस तारखेला आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. आणि कृपा करून ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांनी थोडं का होईना, भले अर्धा तास का होईना, एक तास का होईना, जे काय तुम्हाला यथाशक्ती तिथे शारीरिक मदत करायची आहे, कारण त्यांच्याकडे मॅन पॉवर कमी आहे म्हणून त्यांनी आपल्याकडून अपेक्षा केली आहे. कारण ते म्हणजे अगदी श्रीमंत घराणं आहे ते, त्यांना पैशाची कुठलीही अपेक्षा नाही. त्यांनी फक्त सांगितले की आम्हाला तुमची मान शारीरिक मदत पाहिजे. त्याप्रमाणे आपण आता करणार आहोत. त्याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करा एवढंच मी बोलतो. आणि तुम्ही सगळ्यांनी मला जे काय उदंड आयुष्याबद्दल दिलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्धांगी अर्धांगिनी म्हणतात.
बाबांना.
खानविलकर.
हॅलो हॅलो.
की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं
बघा, एकाहत्तराव्या वर्षी सुद्धा किती जोश.
मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता.
सोन्यात सजले, रुप्यात भिजले, रत्न प्रभात नुलाले. नटली थटली जशी उमटली, चांदणी रंग महाली. यौवन भिजली, पाहून थिजली, इंद्र सभा भवताली.
कोण बोललं नाही चीज?
फोटो काढा.
हा, त्याला काय, ज्याला जे करायचं ते करा.